गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला शिवम उर्फ शिवा निलखन याची पातूर पोलिसांनी शहरातून धिंड काढली. एमपीडीएमधून तुरुंगातून सुटून जेमतेम महिना उलटत नाही तोच त्याने पातूर परिसरात पुन्हा दादागिरी करण्यास व दहशत पसरवण्यास सुरुवात केली होती. तेरा ऑक्टोबरच्या पहाटे त्याने एका युवकाला बेदम मारहाण केली. त्याला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलीस शिपायावरही त्याने हल्ला करून जखमी केले. या कृत्यामुळे त्याला पोलिसांनी अटक केली असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली होती. दहशत कमी करण्यासाठी पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पातूर पोलिसांनी गावगुंड शिवम उर्फ शिवा निलखन याची दहशत कमी करण्याच्या उद्देशाने ही धिंड काढली. त्याचबरोबर सीन रिक्रिएट केला गेला. या कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गावगुंडांमध्ये पोलिसांचा वचक निर्माण करण्यात आला आहे. पातूर पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईबद्दल शहरातील सामान्य नागरिकांनी पोलिसांचे अभिनंदन केले आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईचे सर्वत्र चर्चा आहे.